पुणे नाशिक हायस्पीड ट्रेनच्या बाबतीतला विषय सध्या गाजतो आहे आणि त्यामध्ये आमचा आग्रह आहे की कोणत्या परिस्थितीत पुणा नाशिक ही हायस्पीड ट्रेन ही झाली पाहिजे, तो मार्ग झाला पाहिजे आणि आपल्या या विभागातल्या सर्व सुविधा त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या वाढणार आहेत, <clears throat> व्यापार वाढणार आहे, लोकांच्या नागरिकांना सुविधा मिळणार आहे. यामध्ये काही आंदोलनही झाली. यामध्ये पूर्वीपासून मी माझा सहभाग काही ना काही निमित्तानं होता. हे काम थांबल्याचं मला वाईटच वाटलं, ही वस्तुस्थिती आहे. तथापि आता सगळ्या आंदोलनानंतर आणि चर्चेनंतर माननीय पालकमंत्री माननीय रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत, राधाकृष्ण विखे पाटील रेल्वे मंत्र्यांना भेटलेले आहेत. मला फक्त एक माहिती त्यांच्याकडून पाहिजे, जनतेला पाहिजे, ती दिली तर आणखी चांगलं होईल की त्यांनी ज्यावेळेस रेल्वे मंत्र्यांना ते भेटले त्यावेळेस त्यांनी कोणत्या मार्गाच्या बाबतीत आग्रह धरलेला आहे. याच्यामध्ये दोन मार्ग स्पष्टपणे आता दिसत आहेत की जो पोखरी हवेली स्टेशन असणारा समनापूर पोखरी हवेली किंवा देवठाण, हे दोन मार्ग तर आम्हाला दिसत आहेत. यांनी कोणत्या मार्गाचा आग्रह यामध्ये धरलेला आहे आणि या मार्गामध्ये हे मार्ग कसे जातात या बाबतीतली थोडी माहिती द्यावी, त्या माध्यमातून जनतेला विश्वासात घ्यावं ही अपेक्षा आमची आहे.
देवठण कर म्हणताय की आपला विरोध आहे, त्या मार्गाने नाही पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे, तर काय म्हणणार आहात?
नाही, अकोला अकोला तालुक्यातील आमच्या बांधवांचा गैरसमज माझ्याबाबत झाला असं मी वाचलेलं आहे, परंतु त्यांनी सुद्धा देवठाणचा जो मार्ग आहे तो समजून घ्यावा. मी वेगळं काही बोललेलो नाही, नाराज व्हावं असंही काही बोललेलो नाही, त्यांनी नाराजी व्यक्त केली पण नाराज व्हावे असं मी काही बोललेलो नाही. परंतु मी काय नेमकं बोललेलो आहे जे त्यांना काटछाट करून दाखवण्यात आलं आणि गैरसमज पसरवण्यात आलं, त्याऐवजी मी नेमकं सर्व माझं ते भाषण त्यांनी पाहावं का काय बोलतो. तेव्हा सरळ अकोल्यातून जर जात असेल तर माझी काही हरकत नाही, परंतु ज्या पद्धतीनं तिची आखणी आता आहे आणि अनेक गावं बागायत क्षेत्रातले त्यामध्ये क्षेत्र जातं आहे, ते जाणं परवडणारं नाही एवढंच मी सांगितलेलं आहे. अकोल्यातून सरळ ती ट्रेन जात असेल तर आम्हाला तर आनंद आहे, आम्हाला काहीच दुःख त्याचं होणार नाही, आनंदानं आम्ही ते स्वीकारू. परंतु बागायत क्षेत्र जे आहे संगमनेर तालुक्यातलं ते पूर्णपणे क्रॉस करीत जात असेल तर आम्हाला अडचण वाटते, हे अत्यंत स्पष्ट आहे हे मत, त्याबद्दल काय वेगळं म्हणण्याचं काही कारण नाही. त्यांनी समजून घेतलं तर ते सुद्धा माझ्या मताशी सहमत.
संगमनेर अकोला
स्टेशनपर्यंतचे रस्ते आपल्याला आणखी चांगले करावे लागतील, रुंद करावे लागतील, चौपदरी करावं लागतील. ती सुविधा फास्ट आपण केली, गतिमान करून दिली तर काहीच अडचण होणार नाही असं माझं मत आहे. आणि एवढंच नाही, अकोल्याकडे जरी असली रेल्वे तरी माझी हरकत नाही, पण ती तशा पद्धतीने गेली पाहिजे अशी अपेक्षा आहे.
आपण जेव्हा मंत्री होता सर, तेव्हा आपण अ, ह्याची आखणी केली होती आणि काही लोकांना पेमेंटही जागेचे दिलेलं आहे गव्हर्नमेंटने, तर काय म्हणणार आहे?
हा खरं आहे की असं आहे की मी त्यामध्ये होतो, कारण माझ्याकडे महसूल विभाग होता, त्यामुळं भूसंपादन हा विषयच माझ्याकडे होता. त्यामुळे वारंवार ते माझ्या संपर्कामध्ये होते, कारण एवढं मोठं भूसंपादन त्यांना करायचं होतं. त्यासाठी आम्ही आमचा ठराव सुद्धा राज्य शासनाचा जो वाटा द्यायचा आहे त्याचा ठराव सुद्धा केला होता. या व्यतिरिक्त केंद्र सरकारने त्यांचा ठराव हे केलं होतं की त्यांचा वाटा द्यायचा, कर्जाच्या बाबतीतली सुद्धा पूर्तता झाली होती. त्यामुळंच साडेतीनशे कोटी तीनशे बावन्न कोटी रुपये हे शेतकऱ्यांना ज्यांच्या जमिनी जातात त्यांना वाटण्यात आलेले. त्यावेळेस जी एम आर टी का दिसलं नाही? खरं त्यावेळेस सुद्धा जी एम आर टी चर्चा झाली होती, का असं कोणतीच अडचण नाही, म्हणून तर तीनशे बावन्न कोटी वाटलेत ना. त्यामुळं खरं म्हणजे ही शंका काढणं आता काढणं हे योग्य होणार नाही. आणि मार्ग जो योग्य आहे, सरळ आहे, सगळ्यांच्या मदतीचा आहे असा झाला पाहिजे एवढंच. यामध्ये राजकारण कोणतंही करू नये या मताचा म्हणजे बिलकुल राजकारण याच्यात करू नये. हा विषय काय तुमच्या राजकारणाचा दहा वीस वर्षाचा नाहीये, तुमचं राजकारण किती वर्षाचं असू शकतं? हा पुढच्या शंभर वर्षाचा जर विषय असेल तर सर्वांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्याचा विचार केला पाहिजे आणि त्या मार्गाने लवकरात लवकर ही रेल्वे ट्रेन झाली पाहिजे.
आपलं काय म्हणणं आहे, कोणत्या मार्गी जायला पाहिजे? मग अ,
नाही, मला माझं मत स्पष्टपणे आहे की पोखरी हवेलीवरून जो मार्ग घेतलेला तो सरळ व्यवस्थित असा आहे, आखणी व्यवस्थित झाली, पैशाचं वाटप सुद्धा केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सोनेवाडीला मोठं यार्ड जे आहे चढ उतार का माल चढ उतार करण्याचं, ते सुद्धा आपण करण्याचा निर्णय जर तसा निर्णय झालेला आहे.
शेतकरी आता पैसे देणार नाही.
इतकं पुढं गेल्यानंतर आता वेगळं काही करावं असं मला वाटतं.
जमीन स्वतः येणार नाही त्यांना.
ठरवलं तर ती काय अडचण नसते. आपण तर मान्यता राज्य सरकारनं दिलेलीच आहे, केंद्र सरकारची अडचण नाही, फक्त फक्त हो म्हणण्याची अडचण आहे. हो म्हटलं की झालं, काही अडचण नाही. आणि ही पूर्णपणे बिझनेसचं मॉडेल आहे, प्रोफेशनल मॉडेल आहे. त्यामुळं कर्ज सुद्धा साठ टक्के कर्ज त्याच्यावर आहे, हे त्यामुळे ते फेडायचंय त्यांना. या दृष्टीने तो मार्ग तसाच असला पाहिजे, व्हायबल असला पाहिजे.
साहेब, हा पोखरीचा मार्ग हा दुष्काळी पट्ट्याला एक समृद्धी देणारा ठरेल.
नाही, सगळ्याच दृष्टीनं सगळ्याच दृष्टीनं तो मार्ग चांगला राहणार आहे, सगळ्या दृष्टीनं मार्ग चांगला राहणार आहे. असं आहे की आपण सगळ्यात विकसित भाग महाराष्ट्राचा हा गोल्डन ट्रायंगल आपला आहे. नाशिक, पुणा, मुंबई हा जो आहे याला गोल्डन ट्रायंगल म्हणतात. हा सगळ्यात विकसित होणारा भाग आहे. आणि अशा सह्याद्रीच्या रांगा आहे, सह्याद्रीमध्ये असलेले धरणं आहे, त्याचं पाणी आहे, सगळ्या खाली इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री असलेलं हे क्षेत्र आहे. लोकसंख्येला सुद्धा सगळ्यात जास्त महाराष्ट्रातील लोकसंख्येचं क्षेत्र सुद्धा गोल्डन ट्रायंगल आहे. त्यामुळे लोकांची सुविधा त्या दृष्टीने निर्माण करून देणं ही जबाबदारीच आहे. आज आज तुम्ही ट्रेन आता दुसरी कुठून येणार हे मार्ग ऐकल्यानंतर ते मला काही पटलेलं नाही, परंतु गोल्डन ट्रँगल पुरा करायचा असेल ट्रँगल तर हाच मार्ग आहे.
मग पालकमंत्री अ, रेल्वे मंत्र्यांना भेटले, मग काय म्हणणार आहात यावर? मग आता अ, ते वेगळ्याच दिशेने चाललंय का?
नाही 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 पालक पालकमंत्री महोदय चांगल्या हेतूनेच भेटले असतील असं माझं पक्क मत आहे. फक्त त्यांनी कोणत्या मार्गाची सूचना केली, कारण ते देवठाणला म्हटले की देवठाण मार्ग करू आपण असं जर म्हटले आहे तर आता आम्ही हा मार्ग जर आम्हाला योग्य वाटतो तर त्यांनी यावेळेस कोणत्या मार्गाचा निश्चितपणे आग्रह धरलेला आहे एवढंच समजावं आम्हाला, बाकी काही नाही.
तो लोणी आणि संगमनेरच्या मधूनच जातो ना, त्यांनाही सोयीचं आहे हा कोर्ट.
<laughs> लोणी करता जरी सोयीचं असलं तरी त्यांनी देवठाणचा आग्रह धरलेला आहे. त्यांना फार अंतराचा काही फार फरक पडणार नाही, गाड्या चांगल्या आहेत.